झालं का मित्रांनो तुमच्या झोपेचं कधी असं खोबरं? बायको सकाळीच मोबाईल घेऊन आली ती, पहिला भाटका लावला, डायरेक्ट आवरून घेतलो. दुसरा भाटका लावला, डायरेक्ट नगर रोडला. आज माझ्यासोबत होते साई आणि ज्ञाना. सॉरी सॉरी सॉरी, आज मीच त्यांच्यासोबत होतो, कारण आज होती साईची खरेदी, शाळा उघडणारे म्हणून. नगरमध्ये आलो, बांगबुंग बांगबुंग करीत बालिकाश्रम रोडवरल्या सद्गुरू कृपा शूजमध्ये गेलो. बाबो, काय व्हरायटी लागली होती चपलाची, बुटाची, काय पायात घालायचं असेल ते सगळे व्हरायटी होते हो. आणि मोकार भारी ना. साईने पहिला बूट ट्राय केला, दुसरा बूट ट्राय केला, तिसरा बूट ट्राय केला, पण साईचं मनच भरा ना. शेवटी भरलं बरं का. म्हणला काका जमतंय, डन होतंय आता. आणि मग मालकाशी हात मिळवला आणि योग्य रीतीने आणि योग्य दर देऊन आम्हाला बूट भेटला भारी. डायरेक्ट पोहोचलो ते श्रीपाद ग्रंथ भांडारापाशी. आणि ही होती चिठ्ठी, काय काय घ्यायचं. त्याच्यातला पहिला आयटम घेतला होता, दुसरा होता गाईड घेतले फक्त. आणि दुसऱ्या तिथून निघालो ना डायरेक्ट फक्त वह्या आणि फायली. सगळ्या दुकानातून फक्त एक एकच वस्तू घ्यायची असं साईने ठरवलं होतं. आणि तिसऱ्या दुकानातून घेतले पेन आणि रंगाचं साहित्य. पण सगळं झालं होतं, पोटाचं काय म्हणून आलो डायरेक्ट. माहिती आहे ना सोपानराव वडेवाले, तोंडाला पाणी सुटत बरं का बघितल्यावर. आणि मग पहिला वडा आला, मग मस्तपैकी त्याच्यावर ताव मारला. पण एकावर थोडी थांबणार होतो आपण, त्याच्यामुळे दुसरा बी घेतला चिंचपाणी टाकून. आणि मग काय झालं ना, आजचा दिवस कसा होता? आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद.